मेशी येथील विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी बाबुलाल चव्हाण यांची बिनविरोध निवड. मेशी येथील विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या रिक्त असलेल्या चेअरमन पदासाठी आज दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी निवडणूक प्रक्रिया पार पडली. यामध्ये बाबुलाल रघुनाथ चव्हाण यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सोसायटीचे मावळते चेअरमन पंडित भिका शिरसाट यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याने हे पद रिक्त झाले होते. या रिक्त जागेसाठी सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था कार्यालय, देवळा येथे निवडणूक प्रक्रिया राबवण्यात आली. सहकार अधिकारी रामदास अहिरे यांनी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून कामकाज पाहिले. चेअरमन पदासाठी विहित वेळेत केवळ बाबुलाल रघुनाथ चव्हाण यांचाच एकमेव अर्ज दाखल झाला. इतर कोणताही अर्ज न आल्याने निवडणूक निर्णय अधिकारी रामदास अहिरे यांनी चव्हाण यांची बिनविरोध निवड झाल्याचे अधिकृतपणे घोषित केले. या निवडणूक प्रसंगी सोसायटीच्या व्हाईस चेअरमन वत्सलाबाई बोरसे, माजी चेअरमन पंडित भिका शिरसाट, संचालक केदा शिरसाट, राजू शिरसाट, संजय शिरसाट, शंकर पगार, सुधाकर बोरसे, भिला आहेर, मोती शिरसाट, धनंजय शिरसाट, रतन आहिरे आणि संचालिका चंद्रभागाबाई जाधव उपस्थित होते. तसेच सोसायटीचे सचिव भगवान बोरसे, ग्रामपंचायत सदस्य तुषार शिरसाट, बापू बोरसे, राहुल शिरसाट, योगेश जाधव, शिवाजी चव्हाण, मोहित सूर्यवंशी, पोपट शिरसाट यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवड जाहीर झाल्यानंतर नवनियुक्त चेअरमन बाबूलाल चव्हाण यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सोसायटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि संस्थेच्या प्रगतीसाठी कटिबद्ध राहीन, असा विश्वास यावेळी चव्हाण यांनी व्यक्त केला. त्यांच्या या निवडीबद्दल सर्व ग्रामस्थांकडून त्यांचे अभिनंदन होत आहे. वृत्तसंकलन पवन गरुड, मेशी.